हिंगोली प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख विजय भाऊ वानखेडे व घरकुल लाभार्थी यांच्या वतीने दिनांक 10 सप्टेंबर वार बुधवार रोजी प्रधानमंत्री घरकुल आवास योजना यासह विविध घरकुल योजने अंतर्गत घरकुल मंजूर झाले असून घरकुलाचे प्रस्ताव पंचायत समिती सेनगाव यांच्याकडे सादर करण्यात आले असून अद्यापर्यंत घरकुलाचा पहिला व दुसरा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग न झाल्याने ढोल बजाओ आंदोलनाचे आयोजन करण्यात येणार असून अशी मागणी आज दिनांक 2 सप्टेंबर वार मंगळवारी दुपारी 3 वाजता जनशक्ती पक्षाचे हिंगोली जिल्हा प्रमुख विजयभाऊ वानखेडे व घरकुल लाभार्थी यांच्या वतीने करण्यात आली आहे.
संतोष नारायणराव नाईक, सवना. सवना ग्रामपंचायतमध्ये जवळपास 95 लोकांची घरकुलचा पहिला हप्ता पडलेला नाही. त्याची यादी आणली आम्ही, त्या लोकांच्या सह्या आणल्या, त्याचे आधार कार्ड सगळं BDO साहेबाकडे दाखल केलं. आता BDO साहेबांनी आम्हाला सांगितलं 2 दिवसात त्याचं आम्ही पाहतो का बच्चूभाऊ येणार आहेत, त्या दिवशी आम्ही इथं सगळे आमचे जे घरकुल लाभार्थी आहेत ते इथं आणून बसून देणार आहोत.
आज दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी मोजे सवना या ठिकाणचे जे घरकुलाचे लाभार्थी आहेत, पहिल्या हप्त्यावाले व काही दुसऱ्या हप्त्यावाले बऱ्याच लाभार्थ्यांनी फायली दाखल केल्या आहेत, परंतु रुपये आजपर्यंत पहिल्या हप्त्याला त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. तसेच जे दुसऱ्या हप्त्यावर लाभार्थी आहेत त्यांचे देखील दुसऱ्या हप्त्याचे पैसे दाखल झाले नाहीत. तसेच ज्यांचे दुसरे हप्त्याचे पैसे टाकण्यासाठी व घराचे काम चालू आहे असे लाभार्थी इंजिनियरला, संबंधित इंजिनियरला फोन करून गावामध्ये बोलवत आहेत. इंजिनियर गावामध्ये येण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. आज जर एकंदरीत विचार केला तर गावामधील 95 लाभार्थ्यांच्या फायली ग्रामपंचायत मार्फत पंचायत समितीला दाखल झाले होता, परंतु त्यांच्या खात्यावर एक रुपया पडलेला नाही. आम्ही यापूर्वी दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी माननीय गट विकास अधिकारी साहेब महोदय यांना निवेदन दिलेले. निवेदनात नमूद केलं की लाभार्थ्यांच्या खात्यावर जर सवना गावासह सेनगाव तालुक्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावर जर खात्याची रोख रक्कम जमा नाही झाली तर आम्ही दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती कार्यालय व घरकुल विभागाच्या निषेधार्थ ढोलबजाव आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी वंदनीय नामदार या राज्याचे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू हिंगोली जिल्ह्यावरच्या दौऱ्यावर येणार आहेत. आमच्या सवना गावामध्ये सभा आहे. सभा झाल्याच्या नंतर तालुक्यातील एवं सवना गावातील लाभार्थ्यांच्या खात्यावर जर लाभाची रक्कम जमा नाही झाली तर पंचायत समिती कार्यालयामध्ये लाभार्थ्यांना घेऊन आम्ही इथे येऊ व याची सर्वस्व जबाबदारी पंचायत समिती कार्यालय, गट विकास अधिकारी महोदय व घरकुल विभागाची राहील. तरी त्या अनुषंगाने आज आम्ही परत एकदा गट विकास अधिकारी महोदयाला निवेदन दिलं. निवेदनासोबत लाभार्थ्यांच्या आधार कार्ड, लाभार्थ्यांच्या स्वाक्षरीचा अर्ज व तसेच दुसरा हप्ता किंवा पहिला हप्ता जमा झाला नाही अशी या लाभार्थ्यांची यादी दिली. त्या अनुषंगाने गट विकास अधिकारी महोदयांनी दखल घेऊन 10 सप्टेंबरच्या पूर्वीच संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर रोख रक्कम जमा करावी. जे त्रुटीमध्ये त्या त्रुटीच्या जी ग्रामपंचायत कार्यालयामार्फत प्रसिद्ध करावी. तसेच गावामध्ये इंजिनियर येण्यासाठी टाळाटाळ करत असेल तर इंजिनियर पंचायत समिती कार्यालयामार्फत गट विकास अधिकारी महोदयांनी पत्र द्यावे, नसता निलंबनाची कारवाई करावी, कारणे दाखवा नोटीस द्यावी, नसता संबंधित सर्वांना वेठीस धरून आम्ही ढोल बजाव आंदोलन करू व या ढोल बजाव आंदोलनाची दखल नाही घेतली 13 तारखेला माननीय वंदनीय राज्याचे माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू इथं आम्ही स्वतः लाभार्थ्यांसोबत घेऊन येणार आहोत. तसेच 14 तारखेला जिल्हा अधिकारी कार्यालय महोदय यांच्या कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करणार आहोत. तसेच पुढील महिन्यामध्ये 14 तारखेला विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर येथं पण तीव्र स्वरूपात ढोल बजाव आंदोलन राहील. तसेच त्या पुढील 14 तारखेला आझाद मैदान मुंबई इथं तीव्र स्वरूपात आंदोलन राहील. तसेच त्याची दखल नाही घेतली तर दिल्लीला जंतर मंतर या ठिकाणी शेनगावच्या सर्व अधिकारी तक्रार घेऊन जंतर मंतर या ठिकाणी या निषेधार्थ आंदोलन करू. तरी गट विकास अधिकारी महोदयांनी तालुक्याची दखल घेऊन संबंधित लाभार्थ्यांनी सवना गावासह संबंधित तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर लाभाची रोख रक्कम जमा करावी एवढी मी अपेक्षा बाळगतो आणि विनंती करतो. प्रहार जिल्हा प्रमुख विजय वानखेडे, हिंगोली.